सो काल दोन कार्यक्रम अटेंड करायचे होते. एक म्हणजे सौरभ भाऊजींचा वाढदिवस आणि दुसरं म्हणजे स्वतःच्या घरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांचे उद्यापन करायचे होते. सो तिने सुवासनीचं आमंत्रण दिलं होतं, त्यामुळे तिला पहिल्यांदा तर थोडीशी हेल्प केली स्वयंपाकामध्ये वगैरे. पूजा वगैरे तिने आधीच मांडलेली. त्यानंतर देवीला हळदी कुंकू वाहिलं, तिची मस्त अशी ओटी भरून दिली आणि स्वयंपाकामध्ये पूर्ण क्रेडिट जातं ते म्हणजे अर्चनाला. खूपच छान हिने भजी, तांदळाची खीर, चपाती, भात, आमटी वगैरे बनवला होता. मग पटापट अशी सगळ्यांना ताटं घेतलीत आणि हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. स्वातीने सगळ्यांना नमस्कार केला आणि जेवणाची सुरुवात झाली. जेवण तर खूपच टेस्टी झालं होतं. छान असा हा कार्यक्रम पार पडला आणि माझी गडबड चालू झाली ती म्हणजे बर्थडे सेलिब्रेशनसाठी. काल मी भाऊजींना सांगितलं होतं की मी पावभाजी बनवते म्हणून, बट खूपच लेट झाला होता, त्यामुळे ते म्हणाले की राहू देत वहिनी, नेक्स्ट टाइम कधीतरी बनवा, आपण बाहेरच जाऊया बर्थडे सेलिब्रेट करायला. त्यामुळे आम्ही कृष्णा हॉटेल सिलेक्ट केलं आणि केक वगैरे घेतलात आणि तिथे सेलिब्रेशन करायला गेलो. आणि इथं बघू शकताय केक कटिंगची एक्साइटमेंट काकापेक्षा जास्त वीरालाच होती. मग केक कटिंग झालं, केकवरती मस्त असं सगळ्यांनी ताव मारला, काही फोटोज वगैरे काढले. अनिकेत भाऊजी आणि दीक्षा सुद्धा आले होते. मग जेवण आलं, ज्याच्यामध्ये दोन पनीरच्या भाज्या ऑर्डर केल्या होत्या, त्यातली एक खारट होती, बट शेवटला जे गुलाबजाम मिळतं ना त्याच्यामुळे ती कसर पण निघून गेली. आणि हे बघा, हॉटेलमध्ये गेल्यानंतर असे चोर हे प्रत्येक फॅमिलीमध्ये असतातच. तर अशा प्रकारे आम्ही हे सेलिब्रेशन केलं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.